हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आली. खरंच खूप नवीन अशी रेसिपी आहे. तुम्ही कधी ही भाजी बनवली आहे का किंवा खाल्ली आहे का? जर फक्त ही भाजी गावालाच भेटते आणि पावसाळ्याच्या दिवसातच भेटते. खरंच मी ही जेव्हा भाजी बघितली तेव्हा मी बोललं ही भाजी असते का? तर खरंच खूप एकदा बनवली आणि खाल्ली तर खूप छान अशी टेस्ट लागते. मटणाच्या भाजीपेक्षाही खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी पहिल्यांदा बनवली, मला खूप आवडली. त्याच्यानंतर मी सेकंड टाईम बनवते आणि त्यानंतर तुम्हाला हा रिव्ह्यू मी से शेअर करते. तर तुम्ही बघू शकता ह्याला इकडे करदाळे बोलतात, तुमच्या इकडे याला काय बोलतात हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे मी याला स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे आतमध्ये असतात बिया. तर इकडे कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये मी थोडंसं याला गरम करून घेणार आहे, परतून घ्यायचं. तर इकडे मी त्याला चांगलं परतून घेतलेलं आहे. तर यासाठी आता इकडे एक आपण वाटण बनवणार आहे. तर एका मिक्सरचा जार घ्यायचा, त्यामध्ये लसणाच्या थोड्या पाकळ्या, तसंच सुक्कं खोबरं घेतलं मी, ओलं असेल तरी चालेल, तसंच कोथिंबीर आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे. तर हे एक मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर जी इकडे मी बारीक पेस्ट करून घेतले आणि आता ह्याला मी काढून साईडला ठेवून देते. आणि याच जारमध्ये आपण जे करंदाळे भाजून घेतलेले आहेत ते बारीक करून घ्यायचे. जर तुमच्याकडे वरवंटा किंवा पाटा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ते बारीक म्हणजे ठेचून घेतलं तरी चालतील, पण आता इकडे माझ्याकडे काहीच अवेलेबल नाही, त्यामुळे मी मिक्सरला ते ग्राइंड करून घेते. जर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल तरी तुम्ही त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचं, त्या कारण त्यामध्ये असतात बिया, बिया त्या थोड्याशा खाताना दाताखाली येतात, त्यामुळे त्याची तुम्हाला टेस्ट वेगळी लागू शकते, त्यामुळे थोडंसं त्याला ग्राइंड करून घ्यायचं. तर आता मी पुन्हा त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पाने, जिरे आणि मोहरी मोहरी घालून घेतली. जिरे आणि मोहरी चांगली फुलली की त्यामध्ये घालून घ्यायचं जे आपण वाटण रेडी केलं होतं, तर ते वाटण घालून घ्यायचं आणि तेही तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घे घेतलं की त्यामध्ये आपण घालून घेणार आहे आता मसाले. तर मग आपले वाटण चांगलं परतलेलं आहे, तर यामध्ये घालून घेऊया एक चम्मच धने पावडर, तसंच एक चम्मच लाल तिखट, चिमूटभर हळद, तसंच एक चम्मच घालून घेऊया आपण गरम मसाला आणि इकडे मी एक चम्मच कांदा आणि लसणाची चटणी घालून घेते. आणि आता ह्याला आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. तर इकडे मी याला तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण घालून घेणार आहे करदाळे जे आपण बारीक पेस्ट करून घेतली होती, तर ते घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर पाटा वगैरे असेल तर त्यावरती मस्त वाटून घ्या, खरंच खूप छान लागेल, त्याच्यावरती अजून टेस्ट येईल त्याला. आणि तेही यामध्ये चांगलं परतून घेऊयात आपण.
यामध्ये थोडासा मसाला जास्तच घालायचा. मसाला जास्त असेल तर त्याच्यामुळे आपल्याला खाण्याला अजून म्हणजे भाजीला अजून चांगली टेस्ट येते. तर इकडे मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आणि यामध्ये घालून घेतलं मी नंतर गरम पाणी. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे रस्सा भाजी त्याच्यानुसार तुम्ही थोडंसं पाणी घालून घ्या. पण ही भाजी तुम्ही थो जेवढी रस्सा करचाल तर तेवढं खूप छान लागते. जास्त घट्ट करू नका त्याला, तुम्ही जेवढी रस्सा भाजी करचाल तरच याला खूप छान टेस्ट येते. तर इकडे मी पाणी ॲड करून घेतलं आणि आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इकडे याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आणि पाच मिनटं आपण त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. यावरती ताट वगैरे झाकून ठेवायचं नाही आहे, विदाऊट ज ताट झाकता त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं भाजीला कट आलेला आहे. तरी आपण ह्यामध्ये घालणार आहे आता भरपूर अशी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर आणि तिलाही यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता काय दिसते, खूप छान अशी भाजी रेडी झालेली आहे आपली. बाजरीच्या भाकरीसोबत तर तुम्ही चुरून खाल्ली तर खरंच म्हणजे या भाजीमध्ये बाजरीची भाकरी चुरून खायची खरंच खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन अशा रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.